नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. खरीप pikvima योजनेत शंभर टक्के भरपाई देण्याची विमा कंपन्यांना सक्ती. केंद्र सरकारने खरीप pikvima योजना योजनेमध्ये महत्त्वपूर्ण बदल केलेला आहे. या बदलानुसार आता कोणत्याही टप्प्यावर पिकांचे नुकसान झाल्यास विमा कंपन्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे. मात्र या निर्णयाला विमा कंपनीकडून तीव्र निषेध दर्शवण्यात आलेला आहे. यापूर्वी दोन हजार तेवीस चोवीस या खरीप हंगामासाठी विमा कंपनीकडून पीक स्थिती आणि उत्पन्न खर्चानुसार भरपाई दिली जात होती. लागवडीनंतर एका महिन्यात पिकांचे नुकसान झाल्यास पंचेचाळीस टक्के खर्च गृहीत धरून भरपाई मिळत होती. केंद्र सरकारने योजनेत केलेले बदल आता कोणत्याही टप्प्यावर पिकांचे नुकसान झाल्यास शंभर टक्के भरपाई द्यावी लागणार आहे. दोन हजार तेवीस चोवीस खरीप हंगामापासून या निर्णयाची अंमलबजावणी होत आहे. त्यामुळे विमा कंपन्या यापूर्वी दिलेल्या नुकसान भरपाईची अतिरिक्त रक्कमही द्यावी लागणार आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.